नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओचा विषय काय आहे? खरड छाटणीमध्ये खरड छाटणी केल्यानंतर सुक्ष्मघड निर्मिती होत असताना पंचेचाळीस ते सत्तर दिवसामध्ये पाणी नियोजन, त्याचप्रमाणे आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल. नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. खरड छाटणीमध्ये सुक्ष्म घड निर्मिती होत असताना पंचेचाळीस ते सत्तर दिवसातील पाणी नियोजन, फवारणी व अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, सबकेन केलेली आपल्याला दिसते, काही मेनकेन आहे अशी सबकेन केलेली आहे. इथं थ्रिप्सचा प्रादुर्भाव, हे पानं लाल दिसत आहे. थ्रिप्स जर तुम्हाला बघायचे असतील, आता हे पण मोबाईलवर किंवा हे घड्याळ आहे इथं उ-, उडाले, आता थ्रिप्स आपल्याला दिसतात, सबकेन फुटून येते. आणि याच दरम्यान आपण पाणी नियोजन आणि खताचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे, जेणेकरून सुक्ष्मघड निर्मिती शंभर टक्के प्रत्येकाच्या द्राक्षवेलीमध्ये होते, तरी देखील आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये झालेला सुक्ष्मघड निर्मिती त्या घडाचं पालनपोषण करता न आल्यामुळं आपल्याकडून ज्या चुका होतात त्यावेळेस गोडीबार छाटणीमध्ये घड बाळीवर जातात, घड जिरण्याची समस्या येते. ती येऊ नये म्हणून चाळीस पंचेचाळीस दिवसापासून सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये जो तीस दिवसाचा पिरियड आहे, इथं पाणी नियोजन कसं केलं पाहिजे, फवारणीचं नियोजन, सुक्ष्मघड निर्मिती होते परंतु त्या घडाचं पालन पोषण ऐंशी ते एकशे वीस दिवसात करायचंय. पण हा सुक्ष्मघड निर्मिती होत असताना किंवा तो घड म्हणजे त्या काडीमध्ये किंवा इथं जो आपण टायगर बर्ड बघतोय, हा टायगर बर्ड या ठिकाणी आपण बघतोय, हा घड तयार होत असताना इथं आपल्याला थ्रिपचा प्रादुर्भाव दिसतोय, पानं गोळा झालेले दिसतात आणि पाठीमागचे पानं चांगले आहे. आता आपल्याला प्रामुख्याने काय करायचंय, ज्यावेळेस सबकेन करतो हे दोन पेऱ्यातील अंतर आपल्याला कमी ठेवायचंय, परंतु इथं थ्रिप्स येऊ द्यायचा नाही. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाणी नियोजन याचं महत्त्व आपल्याला समजून घ्यायचंय. ज्या वेळेस सबकेन अशा पद्धतीने फुटून येते पंचेचाळीस पन्नास दिवसाला, अशा वेळेस आपल्याला पाणी नियोजन करत असताना आपण इथं मल्चिंग काड्या टाकून घेतलेल्या आहेत. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी पाचटाचं मल्चिंग करतात, जिथं जिथं पाणी कमी आहे ड्रिपचं आपण बघतोय. अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, साधारणतः सबकिन फुटून आल्यानंतर तीन चार पानावर येते, अशा वेळेस पुढचे आठ ते दहा दिवस हलकासा पाण्याचा ताण आपल्याला द्यायचा आहे. आता हा हलकासा पाण्याचा ताण आपल्याला कसा द्यायचा आहे मित्रांनो, भारी जमीन असेल तर नऊ ते दहा दिवस दोन पाण्यामधलं डिस्टन्स ठेवा. जिथं सहा सात दिवसाला पाणी देतो तिथं दोन ते तीन दिवस पाण्याचा गॅप आपल्याला वाढून घ्यायचा आहे. मध्यम जमीन आहे, आपण पाचव्या दिवशी पाणी देतो तिथं आठव्या दिवशी पाणी द्या. हलक्या जमिनीमध्ये आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी देतो तिथं सहाव्या सातव्या दिवशी पाणी द्या. पाणी किती द्यायचंय सहाव्या सातव्या म्हणजे आपण जो दोन पाण्यामधला डिस्टन्स आहे, हलकी भारी मध्यम जमीन तिन्ही उदाहरणं मी सांगितले. मध्यम जमिनीत आपण चार ते पाच तास पाणी देतो सहाव्या सातव्या दिवशी वापसा कंडिशनला, तिथं दहाव्या दिवशी पाणी द्यायचंय, तेवढंच पाणी द्यायचंय. मध्यम जमिनी असेल, भारी जमिनीमध्ये तुम्ही दहाव्या दिवशी पाणी द्यायचंय, मध्यम जमिनीमध्ये सहाव्या सातव्या दिवशी तेवढंच पाणी द्यायचंय. हलक्या जमिनीमध्ये जो गॅप आपण तीन दिवसाचा देतो तो गॅप पाच दिवसापर्यंत पुढे घ्यायचा आहे आणि तेवढंच पाणी आपल्याला द्यायचं आहे.
ज्यावेळेस अशा पद्धतीने थ्रिपचा प्रादुर्भाव होईल, सबकेन फुटून येते, त्यावेळेस चांगल्या पद्धतीने कीटकनाशकची फवारणी करत असताना एकरी एकशे ऐंशी मिली डेलिकेटचा वापर त्या ठिकाणी करू शकतात किंवा दोनशे लिटरला जम्प चाळीस ग्रॅम मोएंटो एनर्जी दोनशे मिली असा एक स्प्रे घेऊ शकतात. आता सबकेन फुटून आलेली आहे, सबकेन वाढायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघितले सबकेन फुटून येते, थ्रिपचा प्रादुर्भाव होतो, थ्रिपसाठी आपण फवारणी करतोय, आळे दिसत असेल, बऱ्याचशा गोष्टी हे पानं बघताय तुम्ही. मग इथं आपल्याला हे पेऱ्यातील अंतर कमी दिसतंय, परंतु होणारी सूक्ष्मघड निर्मिती सक्षम आपल्याला कशी करता येईल, गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला अडचणी येऊ नये म्हणून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना प्रामुख्याने या कंडिशनला, ही जी कंडिशन आहे सबकेन फुटून येते तीन चार पानावर, थ्रिपचा प्रादुर्भाव त्याच्यासाठी दोन स्प्रे सांगितले, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन सांगितलं. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पन्नास पंचावन्न दिवसाला तुम्हाला एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम, अभिनील क्रॉप सायन्सचं एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पंचवीस किलो I C L कंपनीचं पॉलिसल्फेट, ज्याच्यामध्ये तुमच्याकडं त्या पॉलिसल्फेटमध्ये पोटॅश आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, गंधक आहे, सल्फर आहे, या सगळ्या तीन चार गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहे आणि त्या सबकेन नंतर देणं खूप गरजेचं आहे. कारण ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम ज्यावेळेस तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये पाऊस येतो, क्रॅकिंग जाते, वर्षभरामध्ये पॉलिसल्फेट किती वेळा दिलं पाहिजे त्याचा देखील उल्लेख पुढच्या काही व्हिडिओमध्ये असेल. परंतु सबकेनंतर तीन चार पानावर येत असताना थ्रिपचा प्रादुर्भाव असताना दोन फवारण्या मी सांगितल्या, कुठली एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करा. प्लॅटिनम आणि पॉलिसल्फेटचा वापर केला जमिनीमधून, त्यानंतर तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची आहे. लोकलच्या बागा असतील, देशांतर्गत बाजारपेठ असेल त्या ठिकाणी लिवोसिनचा वापर, सीसीचा वापर आपल्याला करायचा दोनशे लिटरला दोनशे मिली. कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक घ्यायचे तीनशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. निर्यातक्षम बाजारपेठेचं काम असेल त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे हॅपी न्यूज पाचशे मिली, मास्टर अग्रोचं पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान सूक्ष्मद्रव्य सूक्ष्मान्नद्रव्य शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर तुम्हाला भुरी असेल, डावणी असेल, करपा असेल, हा येऊ नये म्हणून पाऊस पडायच्या आधी किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला एक फवारणी करायची आहे. त्या ठिकाणी खूप महत्त्वाची फवारणी आहे, खूप महत्त्वाची फवारणी आहे, जेणेकरून पानं आपले एकशे ऐंशी दिवसापर्यंत चांगले कसे राहतील त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून डावणी किंग, डावणी किंग पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम आणि इमामेक्टिन प्रोक्लेम नावाने मार्केटमध्ये ज्याला व्यापारी नाव आहे, इमामेक्टिन हा कंटेन आहे, ते शंभर ग्रॅम घेऊन ती फवारणी तुम्हाला सबकेन नंतर हॅपी न्यूजचा स्प्रे असेल किंवा देशांतर्गत बाजारपेठेचा लिओसिन कॅब्रिओटॉपचा स्प्रे असेल, हा स्प्रे झाल्यानंतर चार पाच दिवसानंतर तुम्हाला डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर तुम्ही दिलेला आहे प्लॅटिनम एक लिटर आणि पंचवीस किलो पॉलिसल्फेट. त्यानंतर दहा दिवसाने तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला फॉस्फरस चांगला उपलब्ध कसा होईल, चांगली गर्भधारणा कशी होईल आणि झालेली गर्भधारणाच्या घडाचं पालनपोषण चांगलं होऊन गोडीबार छाटणीमध्ये कुठल्याही पद्धतीत आपल्याला घड जिरू नये म्हणून फवारणी करायची गरज येऊ नये.
त्यासाठी तुम्हाला द्यायचं आहे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दिवसाच्या दरम्यान. सत्तर ते नव्वद दिवसाच्या दरम्यान जशी आपली स्टेज असेल त्या पद्धतीत एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ हे एकत्र करून आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे. कुमानेल झायरम पाचशे मिली आणि टिल्टचा वापर करायचा आहे फक्त वीस एम एल. टिल्टचा वापर करायचा आहे फक्त वीस एम एल. आणि सबकेनच्या पुढं सबकेनच्या पुढं हा शेंडा हळूहळू जसा वाढत जाईल, हे पेऱ्यातील अंतर कमी तुम्ही बघताय, हे पेऱ्यातील अंतर अगदी कमी तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. हा शेंडा जसजसा नऊ दहा पानावर जाईल शेंडा पिंचिंग करून घ्यायचा आहे. त्यावेळेस कुमानेल पाचशे मिली आणि टिल्ट वीस मिली हा स्प्रे करायचा आहे. आणि त्यानंतर चार दिवसानंतर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बोर्डोचा स्प्रे झिरो पॉईंट पंचवीस टक्के फक्त फक्त आणि फक्त दोनशे लिटरला इन्स्टंट चुना तुम्हाला घ्यायचा आहे तीनशे ग्रॅम, मोरचूद घ्यायचं आहे सहाशे ग्रॅम, सल्फर घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम, झिंक घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, गूळ घ्यायचा आहे शंभर ग्रॅम. हा स्प्रे करणं खूप गरजेचं आहे ज्यावेळेस शेंडा टॉपिंग तुम्ही करणार आहात. सरळ काडी असेल, मेनकेन असेल किंवा सबकेन असेल, दोन्ही बाबतीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सबकेन केल्यानंतर सबकेन फुटून येते, पाण्याचं अंतर किती ठेवायचं आहे, त्यानंतर परत एकदा सहा सात दिवसांनी पाणी तुम्ही देताय एकरी एक लिटर प्लॅटिनम पॉलिसल्फेट देताय, परत आठ दिवसांनी पाणी देताय, त्यावेळेस आठ दहा दिवसांनी किंवा दहा बारा दिवसांनी दोन पाण्याच्या डिस्टन्समध्ये तुम्ही केव्हाही पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गुळासोबत ती निवळी तयार करून तुम्हाला ती द्यायची आहे. आणि त्यानंतर कुमानेल टिल्टचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर पाच सहा दिवस जाऊ द्या, शेंडा टॉपिंग करताय, त्यानंतर तुम्हाला ती फवारणी करायची आहे बोर्डोची चुना इन्स्टंट तीनशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम गूळ, शंभर ग्रॅम झिंक. आपल्याला जर व्यवस्थितरित्या कमीत कमी फवारण्यांचा खर्च ठेवायचा असेल, मी मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काही स्टेटस त्यांचे पाठवले बागेचे आणि त्यांचं शेड्यूल पाठवलं. खरड छाटणीमध्ये दोन दोन दिवसाला जालन्यामधील, परभणीमधील, शिवड्यामधील शेतकरी खरड छाटणीला दोन दोन दिवसाला फवारण्या करताय. अरे किती वाईट परिस्थिती आपल्यावर येणार आहे याचा विचार तुम्ही करा. खरड छाटणीमध्ये आपल्याला जर दोन दोन दिवसाला फवारणी करायची गरज येणार असेल तर ती द्राक्ष शेती न केलेली कधी चांगली राहील. म्हणून शेतकरी मित्रांनो, खरड छाटणीमध्ये सात सात आठ आठ दहा दहा दिवसाच्या गॅपने फवारणीचं नियोजन, पाण्याचं नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन हे सगळं करत असताना आपल्याला केलेली सुक्ष्मघड निर्मिती, सूर्यप्रकाश मिळतोय चांगल्या पद्धतीने, सुक्ष्मघड निर्मिती शंभर टक्के प्रत्येकाच्या द्राक्षवेलीत होणार आहे. मग तो सुक्ष्मघड निर्मिती चांगली होणार आहे तरी देखील गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला अडचणी काय येतात त्या येऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. शेतकरी मित्र, चाळीस पंचेचाळीस दिवसाला सबकेन करताय, सबकेन फुटून आल्यानंतर पॉलिसल्फेट प्लॅटिनमचा वापर, हॅपी न्यूजचा वापर, लिओसिनचा वापर, कीटकनाशकांचा वापर, पाण्याचं नियोजन, सात आठ मध्यम जमीन असेल सात आठ दिवसाचा गॅप ठेवा, भारी जमीन असेल आठ दहा दिवसाचा गॅप ठेवा, हलकासा पाण्याचा ताण.
वाढलेल्या टेम्परेचरमध्ये बाग सुकलेली वाटते, असा हलक्याचा हलकासा ताण पाण्याचा त्या ठिकाणी आपल्याला पंधरा वीस दिवस पंचेचाळीस ते सत्तर दिवसाच्या दरम्यान हे जे वीस पंचवीस दिवस आहे इथं तीन चार वेळा पाणी द्यायचं. चार वेळा पाणी देत असाल तर तीन वेळा द्या. हलकी जमीन असेल पाच वेळा पाणी देता चारच वेळेस द्या. मध्यम जमीन असेल चार वेळा देता तीनच वेळेस द्या. नीट लक्षात घ्या, आपल्या प्रॅक्टिकल आपल्या बागेमध्ये आपल्या बागेला हलकासा ताण आपल्याला कसा देता येईल आणि पेऱ्यातील अंतर कमी ठेवून चांगली सूक्ष्मघड निर्मिती करून चांगल्या घडाचं पालन पोषण करून गोडीबार छाटणीमध्ये चांगला सूक्ष्मघड पोंगा स्टेजमध्ये कसा बाहेर येईल यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.